नमस्कार, मी उर्वी पंगत तुमची आमचीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करत आहे. थंबनेल बघून कळलंच असेल की आज मी तुमच्यावर रसमलाईची रेसिपी शेअर करणार आहे. खूप खूप सोपी आहे. अगदी घरी आपण पनीर बनवून ही रसमलाई तयार करणार आहोत. बाहेरच्यापेक्षा नक्की 100% ही चवीने खूप चांगली असणार आहे आणि पहिल्यांदा जर का तुम्ही ही रेसिपी करत असाल तरीसुद्धा 100% फेल न होणारी अशी ही रेसिपी आज मी तुमच्यावर शेअर करणार आहे. तर चला, वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी करण्याआधी जर तुम्ही का आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. आता इथे रसमलाईसाठी लागणारे टिके बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी एका कढईमध्ये फुल फॅट दूध घेतलेलं आहे. 1 लिटर एवढं दूध घेतलेलं आहे. आता मीडियम गॅसवरच आपल्याला दुधाला एक उकळी आणायची आहे. आता दुधाला उकळी आली की गॅस बारीक करून त्यामध्ये आपल्याला पनीर बनवण्यासाठी इथे मी 2 चमचे विनेगर आणि 2 चमचे पाणी घेऊन हळूहळू आपण ह्या दुधाच्या मिश्रणामध्ये घालून दूध आपल्याला फाडायचं आहे. आता हे बघा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे दुधाचा साधारण हिरवा कलर आला आणि दूध छान फाटलं की इथे आपण गॅस बंद करायचा. आता आपण ते साईडला ठेवून पनीर बनवण्यासाठी एका टोपामध्ये मी चाळणी घेतलेली आहे. त्या चाळणीवरच एक सफेद असा सुती कपडा घ्यायचा आहे आणि जे दूध आपण फाडलेलं ते आपण ह्या कपड्यावर निथळत ठेवणार आहोत. आता व्यवस्थित कपड्यावर निथळलं की ह्या कपड्याचा जो आहे ती गाठ बांधायची आहे आणि ते चाळणीवर निथळत ठेवून वरती जड अशी वस्तू ठेवायची. आता हे अर्ध्या तासासाठी तरी आपल्याला साईडला निथळत ठेवायचं आहे. आता इथे रस बनवण्यासाठी मी कढईमध्ये 1 लिटर एवढं फुलफॅट दूध घेतलेलं आहे. दुधाला उकळी आली की त्याच्यात आपल्या आवडीनुसार इथे ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. आता इथे मी काजू, बदाम आणि पिस्ता घातलेला आहे. ड्रायफ्रूट्स घालून पुन्हा दुधाला एक उकळी आणायची आहे. आता इथे साईडला रंगासाठी आणि चवीसाठी इथे मी केसरचं दूध घातलेलं आहे. ह्यामुळे नॅचरल असा कलर येणार आणि चवसुद्धा येणार. आता पुन्हा हे घालून आपण ह्याला एक उकळी आणायची आहे. आता गोडासाठी इथे मी अर्धा कप एवढी साखर घेतलेली आहे. 1 लिटर दुधासाठी अर्धा कप साखर हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आता ह्यामध्येच 1 चमचा एवढी जायफळ वेलचीची पूड घातली आहे. साखर विरघळेपर्यंतच आपल्याला इथे दुधाला उकळी आणायची आहे. इथे मात्र एक लक्षात ठेवायचं की आपल्याला इथे दूध जास्त घट्ट करायचं नाही आहे. दूध उकळलं, साखर विरघळले की आपण दुधाचा गॅस बंद करायचा आणि हे जे दूध आहे ते थंड करत ठेवायचं. आता दूध थंड होईपर्यंत आपण इथे रसमलाईसाठी लागणारा पाक करूया. कढईमध्ये मी फास्ट गॅसवर 6 कप एवढं पाणी घातलेलं आहे आणि 1.5 कप एवढी साखर घातलेली आहे. 1.5 कप साखरेसाठी 6 कप पाणी हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. साखर विरघळेपर्यंत आपल्याला हे जे साखरेचं पाणी आहे, पाक आहे, तो उकळवायचा आहे.
आता इथे जे आपण टांगलेलं पनीर होतं ते एका ताटामध्ये कुस्करून घ्यायचं आणि छान असं मऊसूत होण्यासाठी हाताच्या पंजाने आपण हे जे पनीर जे आहे ते रगडत राहायचं आहे. एवढं त्याला मळायचं आहे की त्यामध्ये जे काही लम्स असतील ते सगळे सॉफ्ट झाले पाहिजे. बघा, इथे जवळजवळ 10 मिनटं जे आहे हे मी पनीर चांगलं हाताच्या पंजाने रगडलं आहे. आता तुम्ही बघू शकता हात आपला जो आहे तो तेलकट झालेला आहे. ह्याचा अर्थ आपलं पनीर जे आहे ते छान असं रगडून झालेलं आहे. आता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे त्या पनीरचे जे आहे ते छोटे छोटे पेढ्याप्रमाणे गोळे करून घ्यायचे आणि जे आपण पाक उकळलेलं त्या पाकामध्ये आपण हे जे रसमलाईचे पेढे जे आहेत ते उकळत ठेवायचे आहेत. आता ही प्रोसेस मीडियम गॅसवर आपण सुरुवातीला 5 मिनटं झाकण न लावता करायची आहे. आता इथे तुम्ही बघू शकता हे रसमलाईचे पेढे जे पाकात सोडले आहेत ते सुरुवातीला अगदी लहान होते, पण आता ते जवळजवळ डबल झालेले आहेत. आता 5 मिनटं झाकण न लावता आणि 10 मिनटं झाकण लावून आपण हे जे रसमलाईचे पेढे आहेत ते पाकामध्ये उकळत ठेवायचे आहेत. आता तुम्ही बघू शकता 10 मिनटानंतर चांगले आपले रसमलाईचे पेढे आहेत ते डबल झालेले आहेत आणि ते असेच उकळत ठेवायचे आहेत. ह्या प्रोसेसला जवळजवळ 10 मिनटं लागतात. आता 10 मिनटानंतर गॅस बंद करायचा आणि हे जे रसमलाईचे पेढे आहेत हे मी एका भांड्यामध्ये फ्रीजमधलं पाणी घेतलं आहे, म्हणजे पाणी हे आपलं थंडगार असलं पाहिजे. आता त्यामध्ये हे रसमलाईचे पेढे सोडायचे आहेत. ह्याने काय होतं, आपला जो रसमलाईचा जो आकार आहे तो श्रिंक होणार नाही आणि आकार बदलणार नाही. आता ह्या पाण्यामध्ये जवळजवळ 5 मिनटं हे जे पेढे आहेत ते ठेवून द्यायचे. एक 5 मिनटानंतर ते पेढे काढून दोन्ही हाताच्या तळव्यामध्ये त्यातलं पाणी सगळं जे आहे ते काढून घ्यायचं. अगदी जास्त पण दाब द्यायचा नाही. आणि जी आपण रसमलाई ठेवलेली ती आपण त्यामध्ये आपले हे जे रसमलाईचे पेढे आहेत ते एक एक सोडायचे. आणि मेन म्हणजे मोठं काम म्हणजे आता वाट बघणं. त्यासाठी आपण ही रसमलाई जी आहे ती जवळजवळ 5 ते 6 तास फ्रीजमध्ये ठेवायची. आता 5 ते 6 तासानंतर तुम्ही बघू शकता रसमलाई छान अशी रसामध्ये बुडालेली आहे आणि मस्त रस असा शोषून घेतला आहे. आता ही रसमलाई मस्त थंड थंडच सर्व करायची आणि त्यावर ताव मारायचा. ही जर तुम्ही रेसिपी पहिल्यांदा जरी घरी करत असाल तर परफेक्ट प्रमाण जे तुम्हाला सांगितलं आहे त्याप्रमाणे कराल तर रसमलाई तुमची कधीच फेल होणार नाही. मग जर का तुम्हाला ही माझी रसमलाईची रेसिपी आवडली तर नक्की रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.